नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET आणि TET संदर्भात न्यायालयातून आलेली महत्त्वाची अपडेट. गणेश सतीश शेटे यांनी याचिका टाकलेली होती, त्या संदर्भात न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. त्या संदर्भात आपण अपडेट पाहूया. यामध्ये सर्व सविस्तर व्यवस्थित दिलेलं आहे, तुम्ही शेवटपर्यंत वाचन करा. आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे यातून पाहूया. इथे इंग्लिशमध्ये दिलेली माहिती आहे, याचं ट्रान्सलेट पुढे केलेलं आहे, ते आपण पाहू म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल. ही सर्व माहिती इंग्लिशमधून दिलेली आहे, परंतु आपण कन्वर्ट केलेली आहे मराठीमध्ये समजण्यासाठी. तुम्ही तुमच्या माहितीसाठी व्यवस्थित वाचन करू शकता. सर्व जर वाचन केलं तर आपल्याला दोन गोष्टी यामधून कळतात की आपली TET जी होणार आहे ती ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि TET परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे सर्व समजेल.
यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असे सादर केले की TET परीक्षा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 2024मध्ये होणार आहे आणि TET परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर 2024मध्ये तात्पुरती नियोजित आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांसाठी एक खूप मोठी संधी आलेली आहे. TET आणि TETचा कंबाईन व्यवस्थित अभ्यास सुरुवात करा. दोन्ही विषयाचा समवाय साधून अभ्यास जर केला तर दोन्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं खूप सोपे जाणार आहे. धन्यवाद.